नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतनकरिता अनुदान वितरण GR निर्गमित. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतनकरिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणकरिता स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री पोषण शक्तिनिर्माण, पंचवीस टक्के विद्यार्थी कोट्याकरिता शाळांना शुल्काची प्रतिपूर्ती करणे, जनजाती क्षेत्र उपाययोजना, देखरेख व मूल्यमापन इत्यादी लेखाशीर्ष अंतर्गत निधीचे वितरण करण्यात आले आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभागाच्या वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमाचे परिपत्रक शासन निर्णयाचे पालन करणे बंधनकारक असणार आहे. धन्यवाद.